नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण Weekly current affairs म्हणजेच पंचवीस ते एकतीस ऑगस्ट दरम्यानच्या खूप महत्त्वाच्या काही तीस चालू घडामोडी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जागतिक स्पर्धात्मकता निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताला कोणते स्थान देण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, एक्केचाळीसावे स्थान देण्यात आले आहे. कितवे? तर एक्केचाळीसावे. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर International Institute for Measurement Development म्हणजेच I am डीच्या ताज्या जागतिक स्पर्धात्मकता क्रमवारीमध्ये स्वित्झर्लंडने शंभर गुण मिळवले आहेत आणि जगातील सर्वात स्पर्धात्मक अर्थव्यवस्था म्हणून आपले स्थान कायम ठेवले आहे. तर दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या भारताचे रँकिंग एकोणसत्तर देशांच्या यादीमध्ये भारत एक्केचाळीसाव्या क्रमांकावर आहे. तर दोन हजार चोवीस मध्ये एकोणचाळीसाव्या क्रमांकावर असलेल्या आपल्या भारताच्या क्रमवारीपेक्षा दोन स्थानांनी खाली आलेला आहे. तर टॉप तीन अर्थव्यवस्था पाहून घेऊया. तर स्वित्झर्लंड शंभर गुणांसह पहिल्या स्थानावर आहे, सिंगापूर नव्याण्णव पॉईंट चौवेचाळीस गुणांसह दुसरे स्थान आणि हाँगकाँग नव्याण्णव पॉईंट बावीस गुणांसह तिसऱ्या स्थानावर आहे. यानंतर पुढील प्रश्न दुसरा आहे, तर भारतीय बॉक्सिंग महासंघाच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, अजय सिंग यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अजय सिंग यांची सलग तिसऱ्यांदा बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजेच बी एफ I चे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. तर भारतीय बॉक्सिंग फेडरेशन विषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, स्थापना झाली पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी इंडियन ॲमेच्युअर बॉक्सिंग फेडरेशन म्हणून. आणि विद्यार्थी मित्रांनो, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे आणि अध्यक्ष आहेत सध्याचे अजय सिंग. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न तिसरा आहे, तर भारतीय रिझर्व्ह बँकेचे चलन विषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, इंद्रनील भट्टाचार्य यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सोळा जुलै पासून पंच्याहत्तर कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या सर्व पेमेंटसाठी इकुबेर प्लॅटफॉर्म अनिवार्य करण्याची मोठी घोषणा आर बी आयने केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आर बी आय विषयी महत्त्वाची माहिती, तर मुख्यालय आहे मुंबई महाराष्ट्रामध्ये, स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस मध्ये करण्यात आली आणि सध्याचे गव्हर्नर आहेत संजय मल्होत्रा. आणि पहिले गव्हर्नर कोण होते? तर सर ॲसबोर्न स्मिथ हे होते आणि पहिले भारतीय गव्हर्नर होते चिंतामन द्वारकानाथ देशमुख. यानंतर उपगव्हर्नर पाहून घेऊया. तर एम राजेश्वरराव, स्वामीनाथन जे, टी रविशंकर आणि पूनम गुप्ता हे लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न चौथा आहे, तर Pretoria Capitals S A twenty लीगच्या मुख्य प्रशिक्षकपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए सौरभ गांगुली यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? तर सौरभ गांगुली यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय आहे? तर आपल्या भारताचा माजी कर्णधार सौरभ गांगुलीची एस ए ट्वेंटी लीगच्या प्रिटोरिया कॅपिटल संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. तर ही त्याची पहिली पूर्णवेळ प्रशिक्षक भूमिका आहे आणि इंग्लंडच्या जोनाथन ट्रॉटने राजीनामा दिल्यानंतर लगेचच हा निर्णय मोठा घेण्यात आला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर अलीकडे सुंदरबन व्याघ्र प्रकल्प आपल्या भारतातील सर्वात मोठा दुसऱ्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प बनला आहे, तर तो कोणत्या राज्यामध्ये आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए, तो आहे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पश्चिम बंगालमधील जगप्रसिद्ध खारफुटीचे वनक्षेत्र असलेल्या सुंदरबन आता आपल्या भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प म्हणून बनले आहे. तर आता त्याचे एकूण क्षेत्रफळ वाढून तीन हजार सहाशे एकोणतीस पॉईंट सत्तावन्न चौरस किलोमीटर झाले आहे, जे आंध्र प्रदेशातील नागार्जुन सागर श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प तीन हजार सातशे सत्तावीस पॉईंट ब्याऐंशी चौरस किलोमीटर नंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर स्टॅटिक जी के विषयी महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. तर आपल्या भारतामध्ये सध्या अठ्ठावीस व्याघ्र प्रकल्प आहेत, ज्यामध्ये सुंदरबन आता दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प म्हणून सूचीबद्ध आहे. तर सुंदरबन हे आपल्या जगातील सर्वात मोठे खारफुटीचे वनक्षेत्र आहे आणि एकमेव खारफुटीचे अधिवास स्थान देखील आहे, जिथे वाघ नैसर्गिकरित्या आढळत असतात. आणि नागार्जुन सागर श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प आंध्र प्रदेशामध्ये स्थित आहे आणि त्याचे क्षेत्रफळ तीन हजार सातशे सत्तावीस पॉईंट ब्याऐंशी चौरस किलोमीटर आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जागतिक वाघ दिवस एकोणतीस जुलै रोजी साजरा केला जातो आणि प्रोजेक्ट टायगर एकोणीसशे त्र्याहत्तर दरम्यान झाला. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सहावा आहे, तर खालीलपैकी कोणाची भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण म्हणजेच F S S A I च्या प्रमुखपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी रजित पुन्हानी यांची. कोणाची? तर रजित पुन्हानी यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या बॅचचे बिहार कॅडरचे I A S अधिकारी रजित पुन्हानी यांची भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण म्हणजेच F S S A I चे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, F S S A I ची स्थापना करण्यात आली पाच सप्टेंबर दोन हजार आठ मध्ये, मुख्यालय नवी दिल्लीमध्ये आहे. यानंतर पुढील प्रश्न सातवा आहे, तर मैत्री हा भारत आणि कोणत्या देशादरम्यानचा संयुक्त लष्करी सराव आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए थायलंड या. भारत आणि थायलंड या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मैत्री सरावाची चौदावी आवृत्ती ही आपल्या भारत आणि थायलंडमधील संयुक्त लष्करी सराव आहे. तर हे एक ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान उमरोई मेघालय येथे आयोजित केले जाणार आहे. तर पाच वर्षांनी हा सराव आपल्या भारतामध्ये परत आल्याने ही आवृत्ती महत्त्वपूर्ण आहे. तर शेवटची आवृत्ती थायलंडच्या टाक प्रांतामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. यानंतर पुढील प्रश्न आठवा आहे. तर अहमदाबाद येथे नुकत्याच झालेल्या कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये कोणी नुकतेच सुवर्णपदक जिंकले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए मीराबाई चानू यांनी. कोणी तर मीराबाई चानू यांनी जिंकले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर माजी विश्वविजेती आणि ऑलिम्पिक पदक विजेती मीराबाई चानू हिने अहमदाबाद येथे झालेल्या राष्ट्रकुल वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिपमध्ये नुकतेच सुवर्ण पदक जिंकले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्य सरकारने अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्या नावावर नवीन विद्यार्थी शिष्यवृत्ती जाहीर केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी उत्तर प्रदेश या. कोणत्या तर उत्तर प्रदेश या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांच्या नावाने शिष्यवृत्ती जाहीर नुकतीच केली आहे, जी अंतराळ तंत्रज्ञानामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दिली जाणार आहे. तर लखनौ येथे झालेल्या एका समारंभामध्ये शुभांशु यांना सन्मानित करण्यात आले आहे. तर मुख्यमंत्री म्हणाले की त्यांच्या प्रवासाने आपल्या भारताच्या अंतराळ सामर्थ्याचे दर्शन घडवले आणि ते नवीन पिढीसाठी प्रेरणास्त्रोत देखील ठरेल. यानंतर उत्तर प्रदेश विषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजधानी आहे लखनौ. सध्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि राज्यपाल आनंदीबेन पटेल आणि राष्ट्रीय उद्याने आहेत दुधवा, पिलीभीत, अमनगड, राणीपूर वन्यजीव अभयारण्य आणि राज्य प्राणी बारासिंगा, राज्य पक्षी आहे सारस आणि लोकसभेच्या एकूण ऐंशी जागा आहेत आणि राज्यसभेच्या एकूण एकतीस जागा आहेत. यानंतर पुढील प्रश्न दहावा आहे. तर मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजे एम सी ए ने वानखेडे स्टेडियमवर कोणत्या माजी भारतीय कर्णधाराच्या पुतळ्याचे नुकतेच अनावरण केले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी सुनील गावस्कर यांच्या. कोणत्या तर सुनील गावस्कर यांच्या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात शॉर्टमध्ये. तर मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजेच एम सी ए ने माजी भारतीय कर्णधार सुनील गावस्कर यांच्या पुतळ्याचे नुकतेच अनावरण केले आहे आणि शरद पवार क्रिकेट संग्रहालयाचे देखील उद्घाटन केले आहे.
यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न अकरावा आहे. तर दोन हजार पंचवीसचा एफ I D विश्वचषक कोणत्या भारतीय राज्यामध्ये आयोजित केला जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गोवा या. कोणत्या? तर गोवा या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एफ I D विश्वचषक दोन हजार पंचवीस हा तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये गोव्यामध्ये आयोजित केला जाईल. तर ही प्रतिष्ठित स्पर्धा आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ म्हणजेच एफ I D द्वारे आयोजित केली जात आहे, ज्यामध्ये एकूण नव्वदहून अधिक देश सहभागी होत आहेत. तर दोनशे सहा अव्वल खेळाडू सहभागी होतील आणि एफ I D म्हणजेच आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ आहे हा, आणि स्थापना झाली वीस जुलै एकोणीसशे चोवीस मध्ये. मुख्यालय लॉसने स्वित्झर्लंडमध्ये आहे आणि अध्यक्ष आहेत अर्कोडी डोकोविच. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे बारावा. तर अलीकडेच इंगा रुगिनियन यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए लिथुआनिया या. कोणत्या? तर लिथुआनिया या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर लिथुआनियन संसदेने इंगा रुगिनिने यांना देशाचे नवीन पंतप्रधान होण्यासाठी अधिकृतपणे मान्यता दिली आहे. तर लिथुआनियाविषयी महत्त्वाची माहिती, राजधानी आहे विल्नियस आणि चलन आहे युरो. यानंतर अधिकृत भाषा आहे लिथुआनियन आणि राष्ट्रपती आहेत तेथील गितानस नौसेदा. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न तेरावा आहे. तर भारतीय सैन्याने कोणत्या राज्यामध्ये आरोग्य सेतू सराव आयोजित केला होता? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी आसाम या. कोणत्या? तर आसाम या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय सैन्याने पहिला व्यायाम आरोग्य सेतू आसाममधील तिनसुकिया जिल्ह्यामध्ये आयोजित केला होता. तर लष्करी वैद्यकीय दल, वरिष्ठ नागरी डॉक्टर आणि आरोग्य केंद्रांमधील सहकार्य मजबूत करणे हा यामागील मुख्य उद्देश होता. तर राजधानी आहे आसामची दिसपूर. सध्याचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे चौदावा. तर खालीलपैकी कोणत्या प्रसिद्ध खेळाडूने अलीकडेच I P L मधून नुकतीच निवृत्ती जाहीर केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रविचंद्रन अश्विन यांनी. कोणी? तर रविचंद्रन अश्विन यांनी. त्याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय संघाचा माजी अष्टपैलू खेळाडू रविचंद्रन अश्विनने I P L मधून नुकतीच निवृत्ती घेतली आहे. तर अश्विनने I P L दोन हजार पंचवीस मध्ये चेन्नई सुपर किंग्सचे प्रतिनिधित्व केले आहे. तर रविचंद्रन अश्विनने दोन हजार नऊ मध्ये चेन्नई सुपर किंग्समधून I P एलमध्ये पदार्पण केले आहे. तर त्याने त्याच्या I P L कारकिर्दीमध्ये एकूण दोनशे एकवीस सामने खेळले आणि सात पॉईंट वीसच्या इकॉनॉमी रेटने एकशे सत्याऐंशी विकेट्स घेतल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर तुम्हा सर्वांसाठी खूप जास्त महत्त्वाची सूचना. तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त पाचशे लाईक ठेवलेला आहे. किती तर फक्त पाचशे लाईक. तर सर्व विद्यार्थ्यांनी आपले हे पाचशे लाईक लवकरात लवकर पूर्ण करा आणि तुम्हाला मी स्पेशली व्हिडिओच्या शेवटी आपल्या वीकली करंट अफेअरमधले खूप महत्त्वाचे दोन प्रश्न देत असतो, त्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे हे पाचशे लाईक आणि कॉमेंटमधले उत्तर पाहून मला पुढील व्हिडिओ बनवण्याचं बळ मिळत असतं. तर सर्वांनी ह्या दोन गोष्टी लवकरात लवकर पूर्ण करत जा. तर चला पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. नंतर पुढील प्रश्न, तर एकोणतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय क्रीडा दिन कोणाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी मेजर ध्यानचंद यांच्या. कोणाच्या? तर मेजर ध्यानचंद यांच्या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हॉकीचे दिग्गज मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी एकोणतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा केला जात असतो. यानंतर पुढील प्रश्न महत्त्वाचा आहे सोळावा, तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचे जगातील सर्वात उंच पूर्णाकृती स्मारक कोणत्या ठिकाणी उभारले जात आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी बोऱ्हाडेवाडी मोशी पुणे या ठिकाणी उभारले जात आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र व स्वराज्याचे दुसरे छत्रपती होते. तर त्यांना त्यांच्या शौर्यामुळे व बलिदानामुळे धर्मवीर ही पदवी मिळाली आहे. त्यांचे स्मारक उभारण्याची मोठी मागणी होती, त्यामुळे पिंपरी चिंचवड म्हणजेच पी सी एम सी परिसरातील बोऱ्हाडेवाडी मोशी येथे स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण उभारले जात आहे. तर या पुतळ्याची एकूण उंची आहे एकशे चाळीस फूट. तर प्रकल्प रामसूत्र अँड सन्स ज्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटी घडवला यांच्या मार्गदर्शनाखाली साकारला जात आहे. तर या स्मारकामध्ये फक्त पुतळाच नव्हे तर संग्रहालय, वाचनालय, संशोधन केंद्रे, डिजिटल गॅलरी, सभागृह अशा आधुनिक सोयीसुविधा देखील असणार आहे. तर हे स्मारक जगातील सर्वात उंच पूर्णाकृती संभाजी महाराजांचे स्मारक ठरणार आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील शौर्य इतिहास आणि अभिमान जागतिक पातळीवर पोहोचविण्याचा हा प्रयत्न आहे. तर उदाहरण पाहूयात. तर जसे गुजरातमधील Statue of Unity Sardar Vallabhbhai Patel सध्या जगामध्ये सर्वात उंच पुतळा आहे, तसेच हे स्मारक महाराष्ट्राच्या पराक्रमाचे जागतिक प्रतीक ठरणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतातील पहिले शंभर टक्के डिजिटल साक्षर राज्य कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी केरळ हे राज्य. कोणते? तर केरळ हे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केरळने स्वतःला आपल्या भारतातील पहिले शंभर टक्के डिजिटल साक्षर राज्य म्हणून नुकतेच घोषित केले. तर हे डीजी केरळ उपक्रमाअंतर्गत साध्य झाले. तर या अंतर्गत लोकांना मोबाईल ॲप्सचा वापर, internet banking, e governance portal, digital payment, social media, cyber सुरक्षा यांबद्दल मोफत प्रशिक्षण देण्यात आले. तर यामध्ये दोन पॉईंट सत्तावन्न लाख स्वयंसेवकांनी भाग घेतला आणि त्र्याऐंशी पॉईंट सेहेचाळीस लाख कुटुंबातील दीड कोटी नागरिकांचे सर्वेक्षण झाले. यानंतर यामधून एकवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख लोक डिजिटल निरीक्षण सापडले, तर त्यांना प्रशिक्षण देऊन परीक्षेमध्ये उत्तीर्ण केले आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, स्टॅटिक विषय महत्त्वाचा मुद्दा, तर पहिले पूर्ण साक्षर राज्य केरळ आहे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये. सर्वाधिक साक्षरता केरळमध्ये चौऱ्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त आणि पहिले ई साक्षर जिल्हा मलप्पुरम केरळमध्ये आहे आणि पहिले पूर्ण डिजिटल ग्रामपंचायत पुलमन्नूर केरळमध्ये, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न अठरावा, तर ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये पहिले स्थान कोणत्या देशाला मिळाले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका या देशाला मिळाले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंडेक्स दोन हजार पंचवीस या अहवालानुसार अमेरिका म्हणजेच यू एस ए पहिल्या क्रमांकावर राहिला आहे. तर कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आय, संशोधन, गुंतवणूक, स्टार्टअप्स, डेटा इन्फ्रास्ट्रक्चर आणि सरकारी धोरणे या सर्व बाबींमध्ये अमेरिका आघाडीवर आहे. तर चीन दुसऱ्या स्थानी असून भारत चौथ्या क्रमांकावर पोहोचलेला दिसून आला. तर आपल्या भारतातील वेगाने वाढणारे ए I startups, सरकारी उपक्रम जसे की इंडिया ए I mission आणि I T क्षेत्रातील कुशल मानवी भांडवलीमुळे आपल्या भारताची स्थिती सुधारली आहे. तर हा अहवाल एखाद्या देशाची ए आय क्षमता, संशोधनातील गुणवत्ता, तंत्रज्ञानाचा वापर व भविष्यातील तयारी मोजतो. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारतीय नौसेनेने कोणता नवा युद्धनौका आपल्या ताफ्यामध्ये समाविष्ट केला? तर याचे योग्य उत्तर आहे option C I N S Mahadev. कोणता? तर I N S Mahadev. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय नौसेनेने I N S Mahadev या नवीन युद्धनौकेला आपल्या ताफ्यामध्ये सामील केले आहे. तर ही युद्धनौका पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानाने बनवण्यात आलेली आहे. तर यामध्ये अत्याधुनिक क्षेपणास्त्र प्रणाली, आधुनिक रडार यंत्रणा आणि समुद्री सुरक्षेसाठी लागणारे उच्चस्तरीय तंत्रज्ञान आहे. तर यामुळे हिंद महासागर प्रदेशातील भारताची सामरिक ताकद अधिक बळकट होणार आहे. तर स्वदेशी संरक्षण उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी आत्मनिर्भर भारत अभियान अंतर्गत ही महत्त्वाची पाऊल उचलण्यात आलेले आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, विसावा प्रश्न, तर वर्ल्ड एनर्जी आउटलुक दोन हजार पंचवीस अहवाल कोणत्या संस्थेने नुकताच प्रसिद्ध केला? तर याचे योग्य उत्तर आहे option B I E A म्हणजेच आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेने. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर वर्ल्ड एनर्जी आउटलुक दोन हजार पंचवीस हा महत्त्वाचा जागतिक ऊर्जा अहवाल आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्था म्हणजेच इंटरनॅशनल एनर्जी एजन्सी म्हणजेच I E A यांनी प्रकाशित नुकताच केला आहे. तर या अहवालामध्ये जागतिक ऊर्जा मागणी, तेल गॅस उत्पादन, हवामान बदल आणि नवीकरणीय ऊर्जेचा वाढता वापर यावर भर दिला जातो. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार जगभरामध्ये कोळशावरील अवलंबित्व कमी होत असून सौर ऊर्जा, पवन ऊर्जा व हरित हायड्रोजन सारख्या स्वच्छ ऊर्जेच्या स्रोतावर मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होत आहे. तर भारत, चीन आणि अमेरिका हे नवीकरणीय ऊर्जेमध्ये सर्वाधिक वेगाने प्रगती करणारे देश मानले गेलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न एकविसावा, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने अठरा वर्षांवरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड जारी करण्यावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आसाम या. कोणत्या? तर आसाम या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नुकतेच आसाम सरकारने अठरा वर्षांवरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड जारी करण्यावर मोठी बंदी घालण्याचा मोठा निर्णय घेतला. तर या निर्णयामागील प्रमुख कारण म्हणजे राज्यातील बेकायदेशीर स्थलांतर रोखणे आणि आसाममध्ये विशेषतः बांगलादेशातून मोठ्या प्रमाणावर स्थलांतर झाल्याची समस्या आहे. त्यामुळे खोट्या कागदपत्राच्या आधारे आधार कार्ड मिळवून नागरिकत्वाच्या दाव्याला चालना मिळत असल्याचे सरकारचे मत आहे. यानंतर यामुळे आता आसाममध्ये केवळ अठरा वर्षाखालील व्यक्तींनाच नवीन आधार कार्ड मिळू शकणार आहे, तर प्रौढ व्यक्तींसाठी ही प्रक्रिया थांबवली आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारत सरकारने कोणत्या वस्तूवरील आयात शुल्क पूर्णपणे रद्द केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कच्चा कापूस या. कोणत्या? तर कच्चा कापूस या. याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत सरकारने अलीकडेच कच्चा कापूस यावर आयात शुल्क पूर्णपणे रद्द केले आहे. तर या निर्णयामागील प्रमुख कारण म्हणजे कापूस उद्योगाला दिलासा देणे आणि वस्त्रोद्योगाला कच्च्या मालाचा पुरवठा स्वस्तात उपलब्ध करून देणे. तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचे दर वाढल्यामुळे सूत उद्योग व वस्त्रोद्योग संकटात आले होते. तर सरकारच्या या निर्णयामुळे परदेशातून कच्चा कापूस आयात करणं स्वस्त होईल आणि देशांतर्गत वस्त्रोद्योगाला चालना देखील मिळणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, आपल्या भारताने अलीकडेच कोणत्या देशासोबत सायबर सुरक्षा करार केला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जपान या देशासोबत. कोणत्या? तर जपान या देशासोबत. याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर भारत आणि जपान यांनी अलीकडेच सायबर सुरक्षा आणि डेटा प्रोटेक्शन करार केला आहे. तर या करारानुसार दोन्ही देश सायबर हल्ले, हॅकिंग, डेटा चोरी आणि डिजिटल दहशतवाद यांसारख्या धोक्यांना एकत्रितपणे तोंड देणार आहेत. लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तसेच फाईव्ह जी, सिक्स जी, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए I intelligence, क्वांटम कॉम्प्युटिंग यांसारख्या नवीन तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये माहितीची देवाणघेवाण व सहकार्य वाढेल. हा करार भारत जपान धोरणात्मक भागीदारी आखणी आणखी मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक तिरंदाजी युवा अजिंक्यपद दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकणारी शर्वरी शेंडे कोणत्या राज्याची आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपल्या महाराष्ट्र राज्याची आहे. ती कोण? तर आपल्या महाराष्ट्र राज्याची. याविषयी महत्त्वाची माहिती, तर शर्वरी शेंडे हिने जागतिक तिरंदाजी युवा अजिंक्यपद दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवून आपल्या भारताचा आणि आपल्या महाराष्ट्राचा गौरव वाढविलेला आहे. तर तिने उत्कृष्ट नेमबाजी व अचूकता दाखवून स्पर्धेमध्ये आघाडी घेतली. अशा आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा खेळाडूंसाठी महत्त्वाच्या ठरतात, कारण त्या देशाचे नाव उज्ज्वल करतात. यानंतर पुढील प्रश्न, आशियाई नेमबाजी दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये ऐश्वर्य तोमरने कोणते पदक जिंकले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी, सुवर्ण पदक जिंकले आहे. कोणते? तर सुवर्ण पदक. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय नेमबाज ऐश्वर्य तोमरने आशियाई नेमबाजी दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये नुकतेच सुवर्ण पदक जिंकले आहे. तर तोमर आपल्या भारताचा आघाडीचा रायफल नेमबाज असून त्याने पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन सारख्या प्रकारामध्ये विशेष कौशल्य दाखवले आहे. तर या कामगिरीमुळे आपल्या भारताने आशियाई स्तरावर नेमबाजी क्षेत्रामध्ये आपले वर्चस्व टिकवून ठेवले आहे. तर यानंतर स्टॅटिक विषयी महत्त्वाचा मुद्दा पाहून घेऊया. तर आपल्या भारताचे काही प्रख्यात नेमबाज अभिनव बिंद्रा ऑलिम्पिक सुवर्णपदक आहे. यानंतर गगन नारंग आणि अपूर्वी चंदेला देखील. यानंतर अभिनव बिंद्रा हा आपल्या भारताचा पहिला वैयक्तिक ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता आहे आणि नेमबाजी शूटिंग ही आपल्या भारताच्या प्रमुख पदक विजेत्या क्रीडांपैकी एक आहे. यानंतर पुढील प्रश्न सव्वीसावा, तर पंतप्रधानांचे उपराष्ट्रीय सल्लागार म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी अनिश दयाल सिंग यांची. कोणाची? तर अनिश दयाल सिंग यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारत सरकारने अलीकडेच अनिश दयाल सिंग यांची पंतप्रधानांचे उपनॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर म्हणजेच डेप्युटी नॅशनल सेक्युरिटी ॲडवायझर म्हणून नुकतीच नियुक्ती केली आहे. तर या अगोदर ते भारतीय पोलीस सेवेमध्ये I P S वरिष्ठ अधिकारी म्हणून कार्यरत होते. तर राष्ट्रीय सुरक्षा आणि धोरणात्मक बाबींमध्ये त्यांना दीर्घ अनुभव आहे. तर या पदावर ते पंतप्रधान आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांना म्हणजेच एन एस एना मदत करणार आहे. तर यानंतर स्टॅटिकचे महत्त्वाचे मुद्दे, तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणजेच एन एस ए कोण आहे? तर अजित डोवाल. तर यानंतर एन एस एचे कार्यालय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये स्थापन झाले आणि यानंतर उपराष्ट्रीय सल्लागार हा पदभार प्रामुख्याने धोरणात्मक बाबी, आंतरराष्ट्रीय संबंध आणि सुरक्षा यासाठी असतो. तर उदाहरण पाहूयात.
जसे अजित डोवाल यांनी दोन हजार सोळा मध्ये सर्जिकल स्ट्राईकच्या वेळी महत्त्वाची भूमिका बजावली होती, तसेच अनिश दयाल सिंग यांच्याकडूनही भविष्यामध्ये धोरणात्मक निर्णय प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे योगदान अपेक्षित आहे. यानंतर पुढील प्रश्न सत्ताविसावा, दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या राज्याचा भारताची जलविद्युत राजधानी म्हणून गौरव करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी अरुणाचल प्रदेश या. कोणत्या? तर अरुणाचल प्रदेश या. याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर दोन हजार पंचवीस मध्ये अरुणाचल प्रदेश राज्याला आपल्या भारताची जलविद्युत राजधानी म्हणून घोषित करण्यात आले आहे. तर या राज्यामध्ये ब्रह्मपुत्रा नदीच्या उपनद्यांवर आधारित अनेक मोठे जलविद्युत प्रकल्प आहेत. तर अरुणाचल प्रदेशकडे आपल्या भारताच्या एकूण जलविद्युत क्षमतेपैकी सुमारे तीस टक्के क्षमता आहे. तर त्यामुळे ऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रामध्ये या राज्याचे प्रचंड महत्त्व देखील आहे. तर यानंतर पुढील प्रश्न, नागपूर जिल्ह्यातील कोणते गाव देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव बनले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी सातनवरी हे गाव. कोणते? तर सातनवरी हे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर नागपूर जिल्ह्यातील सातनवरी हे गाव देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव म्हणून घोषित झाले आहे. तर या गावामध्ये डिजिटल सुविधा, स्मार्ट क्लासरूम, सौर ऊर्जा वापर, C C T V network, WiFi connectivity आणि आधुनिक पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. तर ग्रामीण भागातील विकासाचे हे आदर्श उदाहरण ठरले असून यामुळे इतर गावेही स्मार्ट गाव बनविण्याच्या दिशेने प्रेरित होत आहेत. यानंतर पुढील प्रश्न, नुकतेच कोणता देश आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स म्हणजेच बी सी एचा सदस्य बनला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी नेपाळ हा देश. कोणता? तर नेपाळ हा. याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर अलीकडेच नेपाळ हा देश आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स म्हणजेच बी सी एचा सदस्य बनला आहे. तर बिग कॅट अलायन्सची स्थापना आपल्या भारताने दोन हजार तेवीस मध्ये केली होती. तर या आघाडीमध्ये वाघ, सिंह, चित्ता, बिबट्या, हिमबिबट्या अशा मोठ्या मांजरांच्या बिग कॅट संरक्षणासाठी जगातील देशांना एकत्र आणले जाते. तर नेपाळमध्ये वाघ व हिमबिबट्यांचे महत्त्वाचे अधिवास असल्यामुळे त्यांना सहभाग खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे तिसावा. तर आपल्या भारताने पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून अमेरिकेसाठी कोणती सेवा स्थगित केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डाक सेवा. कोणती? तर डाक सेवा. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आपल्या भारताने अमेरिकेसाठी डाक सेवा म्हणजेच पोस्टल सर्व्हिस तात्पुरती स्थगित केली आहे. तर यामागचे प्रमुख कारण म्हणजे अमेरिकेचे नवीन कस्टम नियम आहे. तर या नियमांमुळे वस्तूंच्या चढउतारामध्ये अडचणी निर्माण झाल्या. तर यामुळे पत्रे, पार्सल आणि इतर पोस्टल सेवा अमेरिकेकडे जाणे थांबले आहे. तर ही कारवाई तात्पुरती असून भविष्यामध्ये नियमांमध्ये सुसंगती आल्यावर सेवा पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. यानंतर शेवटचा प्रश्न आणि एक एक्स प्रश्न एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर दोन हजार अठ्ठावीस युवा ऑलिम्पिक स्पर्धेचे आयोजन आपल्या भारतातील कोणते शहर करणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए आपले मुंबई शहर करणार आहे. कोणते? तर मुंबई हे शहर. त्याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने म्हणजेच I O सीने नुकतीच घोषणा केली आहे की दोन हजार अठ्ठावीस युवा ऑलिम्पिक स्पर्धा आपल्या भारतातील मुंबई येथे आयोजित केल्या जाणार आहेत. तर ही आपल्या भारतासाठी मोठी अभिमानाची बाब आहे, कारण यापूर्वी आपल्या भारतामध्ये केव्हाही युवा ऑलिम्पिक झाले नव्हते. तर या आयोजनामुळे देशामध्ये क्रीडा, पायाभूत सुविधा, आंतरराष्ट्रीय स्पर्धात्मकता आणि तरुण खेळाडूंच्या सहभागाला मोठी चालना देखील मिळणार आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत Weekly current affair या. तर खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर प्रश्न असे आहेत, अलीकडेच सुंदरबन व्याघ्र प्रकल्प आपल्या भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प बनला आहे, तर तो कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारत सरकारने कोणत्या वस्तूवरील आयात शुल्क पूर्णपणे रद्द केली आहे? तर याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त पाचशे लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त पाचशे लाईक. तर सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर पाचशे लाईक पूर्ण करा. आणि तुम्हाला जर हा आपला आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.